मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स वाचून, आटी वाचून मला कॉल करावा. तुमची कुठलीही समस्या असो, मोठं मारण क्रिया असो, करणे असो, जादूटोणा असो, वाऱ्याची समस्या असो किंवा गेनमाळ विषयी काही चर्चा करायची असेल, गुरु कसा असावा, मंत्र कसे असतात, कसं जप करावं, कसं पठण करावं, हे तुम्हाला टोटली आम्ही खरी सांगण्याची माहिती कार्य करत असतो. आमचा हेतू कोणालाही फसवण्याचा नाही आहे आणि अंधश्रद्धा पसरवण्याचा तर बिलकुलही नाही आहे. जे खरी काय माहिती आणि काय खोटी माहिती हे देण्याचा आम्ही कार्य करत असतो. आम्ही कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही. आम्हाला जे इतिहास प्राप्त होतो हे आमच्या पूर्वजांनी तरी नाहीतर आमच्या गोरधाऱ्या माणसांनी तरी नाही म्हटलं तर आमच्या गुरु लोकांनी हा आम्हाला इतिहास सांगितला असतो. एक देवाच्या पायाखालचा चिरा असतो मित्रांनो, ते चिरा आम्ही आहे, एक माती आहे देवाच्या पायाखालची, जिथं देवानं फुकले तिथं जायचं, तिथं चिपकायचं. मग तो खरा इतिहास असो तेच लोकांना खरं सांगायचं, हे आमचा हेतू असतो मित्रांनो. आम्ही कुठल्याही प्रकारचा चमत्कारचा म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा आम्ही दावा करत नाही. मला ज्ञान भेटतं जेव्हा मी घर सोडून जातो किंवा काही वरडधारे माणसं, काय आगोरी पंथातले माणसं, काय नाथ पंथातलेही माणसं मला अटॅच असल्यामुळे किंवा आमच्या आजोबांच्या खूप काही अशा ओळख्या पण होत्या मित्रांनो, त्या ओळखीपोटी मला व्हिडिओ काढण्यास म्हणा किंवा कुठलीही माहिती मला लगेच प्राप्त होते, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मंत्र जप कसा करावा, ज्ञानमाळ कशी करावी ह्याच्यावरतीही व्हिडिओ बनवले आहेत. ज्यांना काही पर्सनल विचारायचे असेल तरीही विचारू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्स वाचून मला कॉल करू शकता, अन्यथा नसला केला तरी चालेल, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. प्रत्येक वेळा मला एक कमेंट येत होती की चक्रीचेडा काम कसा करतो किंवा चक्कर सोडणे म्हणजे काय किंवा रक्तबीज चेडा कसा काम करतो, हे अशा अनेक प्रश्न मला विचारणे जातात आणि विचारण्यासाठी काही काही लोक त्याच्यासाठी मला फोन पे करतात. मित्रांनो, माझा हेतू पैसे कमवण्याचा नाही, पण मित्रांनो आमची गाद ही पूर्वीची आहे, आम्हाला पैशा पाण्याचा तसं काय नाही, पण लोक विनाकारण त्रास देतात म्हणून हा कौलचे पैसे ठेवावे लागतात. जर कौल घ्यायचं म्हटलं तर धावजी बाबांना मानपान द्यावं लागतो, चेड्या गोटांना मानपान देऊनच मी कौल बघतो, त्याशिवाय मला कौल बघता येत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. ज्यांना ज्यांना कौल घ्यायचा असेल त्यांनी घेऊ शकता, बोलू शकता, अन्यथा यूट्यूब चॅनलवाले भरपूर आहेत, फ्री बोलणारे पण भरपूर आहेत आणि खरी माहिती सांगणारे पण तुम्हाला भेटून जातील, हे तुमच्या मनावर आहे. आम्ही कुठलाही दावा करत नाही आणि कुठल्या चमत्काराचाही दावा करत नाही. मित्रांनो, चक्री चेड्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत की चक्रीचेडा काम कसा करतो व ते कोणापाशी असतो, ते कुठल्या कुठल्या शस्त्रामध्ये असतो, कुठल्या देवाकडे असतो. मित्रांनो, जाणून घेऊया की चक्रीचेडा मुळात आहे काय. मित्रांनो, चक्रीचेडा म्हणजे जो युद्धामध्ये चक्र सोडलं जातं किंवा युद्धातलं जे शस्त्र असतं त्याला चक्री म्हणलं जातं. समजा की अन्यथा मला कुठल्या तर जमिनावर म्हणा, शेतीवर म्हणा कब्जा करायचा आहे, जर मी कुठल्या कड गेलो किंवा नाथपंथाकडे गेलो म्हणा किंवा वशीकरण करतात, ज्यांच्याकडे चेडे गोटे सांभाळतात त्यांच्याकडे हा चक्रीचेडा असतो. मित्रांनो, हो चक्रीचेडा काम कसा करतो तर मित्रांनो, समजा जर शेतीचा काही विषय असेल, पुढच्याला फटका बसवायचा असेल त्यानं शेतीचं नाव घेतलं नाही पाहिजे, ते शेती माझ्याकडे सगळे आले पाहिजे किंवा ते घर माझ्याकडे आलं पाहिजे, ते गाडी म्हणा कुठलाही परिसर कुठलंही काम ते माझ्याकडे आलं पाहिजे. असं म्हणजेच तो चक्रीचेडा जेव्हा जागर पुरतो त्याचा हसर खूप भयंकर होतो. अख्खा जेवढं काही ते 7-12 म्हणण्यापेक्षा अख्खी काय तेवढी जागा आहे, अख्खं काय ते घर आहे त्याला पूर्ण चक्कर पाडतो, म्हणजे गोल रिंगण टाकतो. त्या रिंगणामध्ये समजा त्याचे दुश्मन ज्या व्यक्तीने ते चक्रिचेडा टाकलेला आहे, ते विद्या करून घेतलेला आहे, चक्कर सोडला असेल तर ते पुढची पार्टी जे विरुद्ध पार्टी असते ते कधीही त्या घरात टिकू शकत नाही, कधीही शेतामध्ये त्याचं पीक पिकू शकत नाही व ते शेतामध्ये जरी आला तो भानामतीतून जातो, त्याला योग्य डिसिजन करता येत नाही. हा cheda मित्रांनो इतका भयंकर असून ह्याचे परिणाम खूप डेंजर आहेत. समजा अन्यथा समजा गेनमाळीच्या टायमाला पण काय काय असे चक्री चेडे किंवा एखाद्याची गादी बंद पाडण्यासाठी पण चेडे सोडले जातात. तो cheda म्हणजे चक्रीचेडा मित्रांनो. जसं की समजा एखाद्याची गेनमाळ करायची असेल, शिष्यांची गेनमाळ करतात, त्यांच्या गेनमाळ करतात, मोठा वगैरे खर्च करतात, लाख 2 लाख रुपये घालवतात. पण मित्रांनो काही किडगीला असतं की ते वारं खरं आहे की खोटं हे मात्र त्या गुरुला पण लवकर करत नाही. का कळत नाही मित्रांनो हे सांगतो, त्याला दुष्परिणाम पण भोगावे लागतात. ज्याच्या अंगात वारा आहे तो गेनमाळ करतो, ते मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो जेव्हा तुम्ही एखाद्या गुरुकडे बघायला जाताय तर त्या गुरुला कळतं की ह्याच्या अंगात देवीचं वारं आहे. मग तो म्हणतो आनंदाची रास घेऊया आपण कन्फर्म करण्यासाठी की बाबा ह्याच्या अंगात खरंच देवीचं वारं आहे का. मग त्याच्यानंतर ते कन्फर्म पण होतं. तर मित्रांनो काही लोक असे असतात, काही त्यांचे नातेवाईक असे असतात की चक्रीचेडा सोडलेला असतो, ते चक्रीचेडा अंगात येतो आणि सेम टू सेम देवीसारखाच खेळतो, देवीसारखाच बोलतो आणि सगळं काही कौल घेणं म्हणा काही असो तो देवीसारखं करतो, ते पुढच्याला कळून येत नाही. त्याला म्हणतात भानामतीतून जाणं, त्याला म्हणतात चक्कर होऊन जाणं, चक्री होऊन जाणं, त्याला म्हणतात की ह्या धरोधरी ते फिरलाच पाहिजे. त्याच्यानंतर गेनमाळ झाल्यानंतर लाखो रुपये खर्च होतात, म्हणजे नुकसान हे तुमचं होतं. ज्याच्या अंगावर चक्री सोडा सोडला आहे त्याचा गुरु त्याला देव अंगात आहे म्हणून त्याची गेनमाळ करून लाख 2 लाख रुपये 20,000 30,000 रुपये घेत आहे, पण त्याचं फक्त नुकसान होतं. मग ते देवासारखा खेळतो, देवासारखे आरुळी देतो, गजर करतो, मात्र त्याला फक्त त्याचं नुकसानच होतं. एक महिना झाल्यानंतर असं असतं की मित्रांनो जेव्हा तुमची गेनमाळ होती त्याच्यानंतर तुम्हाला 1.25 महिना हा त्रास होतोच. तुमच्या अंगातून जे निगेटिव्ह ऊर्जा असते ती निघून जात असते, पॉझिटिव्ह ऊर्जा ती येत असते. त्याच्यानंतर सुद्धा काय काय जे गेनमाळ होऊन 2-2 3-3 वर्ष मात्र त्याला त्रास होतो. त्याच्यानंतर त्यांची करणीची बाजू असते, त्याला म्हणतात की त्याच्या अंगामध्ये चक्र सोडलेलं आहे. त्याच्यानंतर तो देवाचंच नाव घेऊन हुबहू देवासारखाच करत असतो, देवासारखाच खेळत असतो, पण हे लोकांना आणि पुढच्याला ते दिसून येत नव्हतं, कारण चक्रीचेडा हा खूप पॉवरफुल आहे. मित्रांनो चक्कर सोडणं म्हणजे तुम्हाला कळलेच असेल, जर एखाद्याला समजा माझी गादी जर चालू असेल, पुढच्याची मला गादी बंद करायची असेल तर त्या पुढच्याच्या गादीपाशी फक्त एखाद्या व्यक्ती पाठवायचा, त्याच्यानंतर त्याची खालची माती वगैरे काय आणून ते चक्री चेडाला दाखवले, त्याचा फोटो दाखवला, सगळं दाखवून त्याला अभिमंत्रित उठून अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात काय असेल त्याचा मानपान देऊन जर त्याला म्हटलं जा तिथलं माझं काम करते तर चक्र फिरून ये, जेणेकरून त्याला काही लोकांना तिथला फरकच पडला नाही. मित्रांनो, त्याची गादी ही एका क्षणामध्ये बंद पडते. असा हे चक्री चेड्याचा चमत्कार आहे ना, असा तो खतरनाक आहे. हे चक्री cheda जास्तीत करून जो तंत्रविद्या शिकतो त्यांचा त्रास होऊ नये म्हणून तो चक्रीचेडा त्याच्यासोबतच ठेवतो.
तो जे
जसं की स्मशान विद्या कोण करत असेल तर त्याला भूताख्याताचा म्हणा, कुठल्या आवाजाचा म्हणा, कुठल्या ह्याचा बास होऊ नये म्हणून ते स्वतः भोवती आपल्या चक्कर फिरून घेतात, चक्री टाकून रिंगण फिरून घेतात, रिंगण आखतात, रिंगणात बसतात, जेणेकरून ते चक्रीचेडा त्या रिंगणामध्ये कुणालाही येऊन देत नाही. त्यांची साधना, तंत्रमंत्राची कुठलीही साधना असो, त्यांची सक्सेसफुल होती. प्रत्येक गावांमध्ये जसं महाराष्ट्रामध्ये त्याला चक्रीचेडा म्हणलं जातं, पण बाहेर त्याला वेगळ्याच नावानं संबोधलं गेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग या चक्री चेड्यामधून बाहेर निघता येईल का? तर मित्रांनो, चक्री चेड्यातून बाहेर निघता अजून कोणाला जमलंच नाही, एवढा खतरनाक चक्रीचेडा असतो. आणि रक्तबीज cheda पण तसाच काम करतो. रक्तबीज म्हणलं तर त्याला फक्त रक्तच लागतं, ताजं रक्त असल्याशिवाय तो काम करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मग ते ताजं रक्त कोंबड्याचा अथवा असो किंवा बकऱ्याचा असो, हे मात्र लक्षात ठेवा. मग तर मित्रांनो, हे चक्रीचेडा असतो तर कुठे? तर मित्रांनो, धावजी पाटलापाशी पण चक्रीचेडा आहे, अजून म्हसोबापाशी पण चक्रीचेडा आहे, जास्त करून ते आगोऱ्यांकडे पण आहे, जो की मोठी गादी चालवतो, चेड्या गोट्यांची गादी चालवतो, किंवा एखाद्या फटके द्यायचे असेल कुणाला, कुणाला मारणक्रिया करायची असेल तर कुणाची गाडी मात्र फुलावर न पडली पाहिजे, अचानक अटक आला पाहिजे, अचानक त्रास झाला पाहिजे, लेकरूबाळ झाला नाही पाहिजे, अंगात त्याच्या वाऱ्याचं नाव घेऊन दुसरंच काहीतरी खेळलं पाहिजे, त्याच्यासाठी चक्रीचेडा हा वापरला जातो. एक प्रकारचं ते शस्त्र आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, उदाहरण देतोय तुम्हाला, एखादा नियम धरून आपण जेव्हा गोळी मारतो तेव्हा ते गोळी बरोबर त्यालाच लागती. तसंच मित्रांनो, चक्रीचेडा त्याचं नाव घेऊन त्याचं सगळे वस्त्र त्याला दाखवलं तर तो त्यालाच पिडतो, बाकी कुणाला पिडत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. त्याचं ते महत्त्व आहे. जसं की मुंजा मित्रांनो, मुंजाला पण आमंत्रित केलं जातं, त्याला रिंगणात बसवलं जातं, त्याच्यानंतर त्याला काम सांगितलं जातं आणि तो काही क्षणामध्ये तसाच काम करून येतो. आणि काम झाल्यानंतर त्याला मिठाई, गोडाचं नैवेद्य दाखवलं जातं, त्याला बिस्किट दिलं जातं, कॅडबरी दिली जाते, म्हैसूर पाक दिलं जातं, त्याला जे पाहिजे ते जे हट्ट करल ते दिलं जातं. तसाच प्रकार मित्रांनो हे चक्री चेडाला दिला जातो. पण चक्रीचेडा एवढा डेंजर आहे मित्रांनो, त्याच्या तर चक्रव्यूहमध्ये कोण अडकलं ते सहजासहजी निघता येत नाही, त्याला तुम्हाला सिद्ध पुरुषच पकडावा लागतो. आजकाल तर मित्रांनो गुरुवर्य म्हणा किंवा साधू संत म्हणा, सगळा ढोंग्याचा बाजार आहे. त्यांना चक्री चेडाविषयी कुठलीही माहिती नसली तर हा मी काढतो, मला सगळं कळतं, मला सगळं येतं म्हणून फक्त पैसे लुबाडण्याचं काम चालू आहे, फक्त ते धंदा मांडण्याचं काम चालू आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याच्यापाशी चक्रीचेडा असेल तर तेच तुमचं काढू शकतो. आणि ज्याच्याकडे खरीच ताकद असेल, दिव्य ताकद आहे, मंत्र जप करून म्हणा, कुठल्या तरी देवाला त्यानं प्रसन्न करून घेतला असेल, त्याच्या आत्म्यालाच माहीत असेल ते खरं आहे काय आणि खोटं काय, तोच तुमचा ह्याच्यातून मार्ग काढू शकतो, हे मात्र लक्षात ठेवा.
Chekricheda मुळामध्ये खूप भयंकर असून खूप डेंजर आहे. चक्रीचेडा हा फक्त शस्त्रामध्येच वापरला जातो. सर समजा पुढचा अघोरी चक्रीचेडा जर माझ्याकडे जरी असेल तर पुढच्याला पण मात्र झुकत येतात. त्याचं कुठलंही वस्त्र म्हणा, त्याने cheda सोडू दे किंवा भूत सोडू दे, पिशाच सोडू दे, काही सोडू दे, मला काही होणार नाही. कारण माझ्या अवतीभोवती एक राखण झालेलं असतं, एक कवच झालेला असतो, तो सगळा कवच मात्र चक्रीचेडा करतो. असा ह्या चक्रीचेडाचा खेळ आहे आणि ह्याचा खेळ एवढा खतरनाक आहे की ह्याच्या चक्रामधून सहजासहजी कुणालाही सुटता येत नाही. म्हसोबापाशी पण तुम्हाला पाहायला चक्रीचेडा भेटेल, धावजी पाटलापाशी चक्कर सोडणं म्हणजे चक्री सोडा त्यांच्यापाशी पण भेटेल मित्रांनो. आणि जे तामसिक देव आहेत, आगोरी म्हणा, स्मशान म्हणा, ह्याच्यामध्ये जास्त प्रभावी चक्री चेडे आढळतात आणि त्याला सिद्ध करणं हे कुणाचं आयऱ्या गेऱ्याचं काम नाही. चक्री चेडाच्या विषयी माहिती देणारं प्रथम चॅनल हे आपलं आहे. एक चक्कर म्हणजे देवाचं समजा मित्रांनो, चक्रीचेडा ते काळाचे चक्र म्हणून देखील ओळखले जाते. विष्णू भगवानकडे जसं चक्कर होतं मित्रांनो, तसं चक्कर जसं विष्णू भगवाननी एका दैत्याला जरी सोडलं ते बरोबर त्याचं मुंड्या असो काही असो त्याचा वध करून बरोबर ते चक्र फिरत फिरत परत परत विष्णू भगवानकडे जातं. त्याला म्हणतात चक्कर सोडणं. जसं म्हणतो आपण की एखाद्याला एकदा वार केला की ते वार संपूर्णच येतो, मग ते आजूबाजूला कुठलाही देवधर्म करू दे, काही करू दे, त्याला काही फरक पडत नाही. एकदा ते चक्र सोडला त्याचं काय असं ते नायनाट करून जसं विष्णू भगवानच्या हातात आहे अशा बोटात येतं, सुदर्शन चक्र म्हणतात त्याला. तसंच मित्रांनो जे तामसिक देव आहेत त्यांच्याकडे पण एक चक्र असतं, त्याला चक्रीचेडा म्हणलं जातं. जसे की महाकाली, स्मशानकाली, भद्रकाली यांच्याकडे जास्त करून चक्री चेडे असतात मित्रांनो. जर एकामध्ये युद्ध सोडलं तर एखाद्याचा नायनाटच करून ते परत येतात आई साहेबांकडे म्हणा किंवा एखाद्या आगोरीकडे म्हणा, त्याचा जो भक्ती करत असेल त्याच्याकडे आहे असं रिटर्न येतात. हे मात्र लक्षात ठेवा. तो पुढचा कितीही आगोरी असो, कुठल्याही प्रकारचा त्याचा कितीही मोठा सिद्धी असो, एकदा चक्कर त्याच्यापाशी सोडलं तो चक्र बरोबर फिरून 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 त्याचा वाटोळं बिटोळं करून हा असं फिरून आपल्याकडे होतो. त्याचा दुखापत त्या माणसाला ज्यानं सोडला आहे त्या माणसाला काही होत नाही. एखाद्याचं मडं असो तर मडं पण उचलण्याचं काम हे चक्रीचेडा सोडतो. चक्री चेड्याच्या नादी लागू नका आणि ह्याच्या सिद्ध्या खूप डेंजर आहेत. काही लोकांनी विचारलं होतं दादा की मला चक्री चेड्याची विद्या द्या, मला चक्री चेड्याला प्रसन्न करायचं आहे. मित्रांनो चक्रीचेडा जास्त करून तर स्मशानामध्येच असतो, कारण जास्त लोक स्मशानासाठीच त्यांना वापरला जातो. कारण मित्रांनो जास्त करून तो स्मशानात जसं की रक्षा, जो आगुरी असतो तो आपल्या रक्षा करत असतो, त्याच्यासाठी एखादा तर त्याला प्रेत म्हणा पिशाच जे म्हणा, त्याच्यातून जर ताकदवर कुठला असेल ते म्हणजे चक्रीचेडा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चक्री चेड्याचा खूप डेंजर प्रभाव आहे. कुणी ह्याच्या नादी लागू नये हेच मी तुम्हाला सल्ला देतो. फक्त त्याची सेवा करा, सेवा केली की तुम्हाला 100% मेवा खायला भेटणार. काही लोक लाख लाख रुपये घेऊन त्याच्या अंगात खरा आहे की खोटा आहे हेही बघत नाहीत. त्याच्या अंगात येतंय तर करा गेनमाळ्या, घ्या 20,000, घ्या 30,000, घ्या लाख रुपये, घ्या 2 लाख रुपये, पण त्याला त्याच्याविषयी देणं घेणं नसतं. ह्याच्या अंगात भूत आहे का cheda आहे का चक्री cheda सोडलाय का कुणी काय केलेलं आहे, ते कुणीही बघत नाही, गेनमाळ करतात. त्याच्यानंतर त्या व्यक्तीला एवढा भयंकर त्रास होतो मित्रांनो. काय काय वेळेस गेनमाळ झाल्यानंतर 2 महिन्यानं 1 महिन्यानं जीवही गेले आहेत, घरामधले लोकांचे जीवही गेलेले आहेत. काय काय तरी श्रीमंताचे भिकारी होऊन बसलेले आहेत मित्रांनो. आधी पहिला तुमच्या अंगातलं वारं हे खरं आहे का, का ते कुणी चक्कर सोडला आहे, कुणी रिंगण टाकून चेडा सोडलेला आहे, हे तुम्ही कन्फर्म करा मित्रांनो. कारण देवी अंगात येणं म्हणजे स्वयंभू तुमच्या अंगात कुठलीही देवान देवता येत नाही, तिचे राहिलेले गण, तिचे राखणदार तुमच्या अंगात येत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. ते देवीपासून खूप आटेज असतात, तेच तुमच्या अंगात येत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून सांगतो, चक्कर सोडणं म्हणजे तुम्ही कुठल्याही देवाच्या वाऱ्या केल्या, कुठल्याही देवाचं काही करा, प्राणायाम करा, कुठल्याही देवाची भक्ती करा, तुमच्या हाताला मात्र माती लागते, सोनं लागत नाही. कारण हे काहीतरी तुमच्या मागं कुणीतरी काहीतरी किडे केलेले असतात, हे समजून चालायचं मित्रांनो. ह्याचे मित्रांनो नुकसान पण खूप भयंकर होतात. समजा एखाद्याची जर गादी बंद पाडायची म्हटली, त्याची गादी कितीही भरभराटीत असू दे, त्याला कितीही देवी प्रसन्न असू दे, त्याला कुठलाही देव प्रसन्न असू दे मित्रांनो, त्याची जर नस त्याला घावली पुढच्याला, जे गादी बंद पाडणार आहे, तर मित्रांनो तो चक्रीचेडा सोडला तर तुमची भक्ती कितीही निर्मळ असू दे, तो चक्रीचेडा पूर्णपणे गादी बंद पाडतो, एवढे पण त्याच्यात भयंकर ताकद आहे. पण हल्लीच्या काळामध्ये मित्रांनो फक्त ढोंग्यांच्याच गाद्या चालू आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. खऱ्याची गादीपाशी कोण जात नाही, न्यायाची गादीपाशी कोण जात नाही. जिथं तुम्हाला लाख लाख रुपयाचं सोनं घालून दिसतात माणसं, फक्त दिसण्यावरून तुम्ही जाता, हे मात्र लक्षात ठेवा. पण एक गरीब पण गुरु असतो, हे मात्र लक्षात ठेवा. त्या गरीब गुरुच्याच अंगामध्ये सगळ्यात ताकद भयंकर असते. अहो धावजी बाबांनी पण साईबाबांनी पण ज्या भिक्षा मागूनच खात होते, कारण लोकांच्या घरी जाऊन त्यांनी भिक्षा मागून घातली, कधी सोन्या चांदीची त्यांनी कधी आस केलीच नाही. आणि कुठल्या गुरु म्हणा, कोणीही कुठल्याही साधू संतांनी पैशाची म्हणा सोन्या चांदीची कधी आस केली नाही, हे मात्र लक्षात ठेवा. हे मोठे मोठे गुरु लोक तुम्हाला फक्त दाखवतात, काय काय तर लोक तुम्हाला फक्त काय तर जाळ्यामध्ये टाकायचं, एखादा खरा कुठला तर इतिहास सांगायचा, तुम्ही हा मुंडे बकऱ्यासारखे मुंडे हलवता, हा केला, हा हा बरोबर आहे, हे बरोबर आहे म्हणून जाळ्यात पसता, गेनमाळ होत्यात, परत तुमचं वाटोळं होऊन जातं. सांगायचा उद्देश हेच आहे मित्रांनो, गडबड करू नका कुठल्या गोष्टीला, पहिला नीटपणे त्याचा विचार करा, त्या गोष्टीचा विचार करून कुठलीही गेनमाळ करा व कुठलंही कार्य करा. देवीचं कार्य करताना फुलाची पाकळी पण चुकली नाही पाहिजे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. पुराण जरी वाचलं किंवा इतिहासाचे देवांचे पुस्तक ग्रंथ वगैरे तुम्ही तर वाचून बघितलं तर मित्रांनो त्यांच्या ज्या देवाची ती भक्ती करतात त्या भक्तांची परीक्षा देवींनी एवढी खतरनाक घेतलेली आहे, मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. एवढी खतरनाक त्यांची परीक्षा घेऊन तेव्हा त्यांना प्रसन्न झालेले आहे. किती तर मित्रांनो त्रास देऊन त्याला देव प्रसन्न होतो. मग मित्रांनो विचार करा, तुम्ही गेनमाळ करताना एवढा विचार का करता? प्रसन्न करण्यासाठी देवाला तुम्हाला काहीतरी द्यावं लागतं देवाला, हे मात्र लक्षात ठेवा. देवीची जेवढी तुमच्यावर दृष्टीकृपा आहे तेवढंच आपलं बघितलं पाहिजे. हे लाख रुपयाचं सोनं घालतोय, हे काहीतरी सांगतोय, हे काहीतरी सांगतोय, ह्याच्याकडे जातो तेवढ्याकडे जातो, असं काही करू नका. पहिला कन्फर्म करा की तुमच्या अंगातलं जे वार आहे ते खरं आहे की खोटं आहे. त्याच्यानंतर मुद्दा येतो मित्रांनो, चक्री चेड्याविषयी सगळी ही माहिती सांगून झालेली आहे. कुणाला कसलाही याच्याविषयी काही प्रश्न असेल, गुपित काही माहिती ठेवलेली आहे अजून मित्रांनो, कारण जास्त माहिती जरी सांगितलं तर मित्रांनो ते सांगता पण येणार नाही मला चक्री चेड्याविषयी. मी काही माहिती गुपित ठेवली आहे. जर कोणाला ते गुपित माहिती रहस्य जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेले आहेत, आटी वाचून मला कॉल करा. तुम्हाला अजून ह्याच्या व्यतिरिक्त वेगळी माहिती मी सांगेल. हे जी माहिती सांगितली मित्रांनो हे खरीच माहिती आहे, पण मी तुम्हाला अर्धी सांगितलेलं आहे मित्रांनो. रक्तबीज चेड्याविषयी पण तुम्हाला मी काय असेल तर ते मी गुपित ठेवलेलं आहे. मला तुम्ही फोन करा, माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, अटी वाचून मला कॉल करा व अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि कुठल्याही चेडा गोट्याच्या नादी लागू नका. जेवढे मयाळू आहेत तेवढे दयाळू आहेत, पण एकदा तर ते काय चिडले घराला मातीही ठेवत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. जय धावजी मालक, जय काळेश्वरी, बोल बावना चेडा गोट्याच्या मालकाचं सांग भले.